डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी ही रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा आहे, माहिती आहे तुम्हाला? सगळ्यांना मैत्रीपूर्वक जय भीम, नमस्कार. मी आलेलो आहे हातखंबा येथील पाळी गावातल्या कापड गावात, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी आहे. चला बघूया हे बुद्धविहार आणि बाबासाहेबांची अस्थी.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती.
तर मित्रांनो, ह्या विहाराची बांधणी अशी केलेली आहे की इथे मी जर एकदा बोललो तर कमीत कमी 5 वेळा तरी आवाज रिटर्न येतो ना आपल्याला.
म्हणजे 7 वेळा तरी आवाज येतो.
तर तुम्हाला ह्याचा एक अनुभव देतो मी. ते माईकचं काढा. हॅलो हॅलो हॅलो, बघा कसा आवाज येतो. इथे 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 मध्ये उभे राहून बघा, आपलाच आवाज आपल्याला येतो बघा.
हाय, जय भीम.
जय भीम.
हा बघा, असं म्हणजे डबल डबल आवाज येतो.
काय भारी आहे, पण हे खूप भारी आहे. आपला इथे तर मला असं वाटतं आपलाच आवाज आपल्याला येतो रिटर्न मध्ये.
ह्याच्यामध्ये
इकडे
बघा, हे असं 70 बनवले त्याच्यामध्ये.
हॅलो हॅलो हॅलो.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
तर आपण आता हे बाहेर फिरायला मस्त बाहेर पण आहे, बघाल तुम्ही कसं फिरायला आहे इकडे सर्व.
बोधिवृक्ष.
हे बघू शकता तुम्ही, आवाज मी कसं फिरतो इकडे गुमटीच्या बाजूला, म्हणजे बाहेरून पण फिरायला आहे मस्त की वरून बघण्यासारखं आहे.
नाही पण खूप भारी बनवलंय.
हो हो, खूप भारी आहे.
आणि खरंच लोकांनी इथे येऊन भेट द्या.
मला तरी असं वाटतं की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात एक नंबर, मला तरी असं, मी तरी कधी
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. पागोड्यानंतर बोला त्याचा हे त्या एक नंबरलाच आहे का दोन? हा
बघितलं नाही की रत्नागिरी जिल्ह्यात एवढं भव्य असं बुद्ध विहार कुठे कुठल्या गावात असेल.
बघा, वरून मस्त की असं गार्डन दिसतंय बघा, मस्त की गार्डन बनवलंय.
आणि मेन म्हणजे काय वाटतं माहितीये मला की इथल्या लोकांनी स्व खर्चाने हे बनवलेलं आहे.
आणि त्यांच्या एवढं मस्त की दिमागात एवढं आलं चांगलं, मस्त चांगली कल्पना आली ती दिमागामध्ये जरा डोक्यात की खरोखर की बघ ना, वरनं असं म्हणजे एखादा गार्डन सिस्टम म्हणजे हे बनवलंय, समोर गार्डन आहे मुलांना खेळायला की काय एक्सरसाइज वगैरे करू शकतात लोक नाही असं सकाळच्या वेळी.
खूप खूप. हो.
आणि समोर इथे गार्डन आहे मस्त की आयुष्य बसू शकतात मध्ये माणसं जरा.
कापडगावाच्या ग्रामस्थांनी कोणत्याही मोठ्या मदतीची वाट न पाहता केवळ आपल्या एज्युकेटच्या जोरावर घामाच्या थेंबातून हा भव्य विहार साकारला आहे. श्रद्धेपोटी घेतलेले अपार कष्ट आणि रात्रीचा दिवस करून उभं केलेला हे विहार आज केवळ एक वास्तू नसून इथल्या लोकांच्या जिद्दीचा जिवंत पुरावा आहे. चला तर मग जाणून घेऊया इथल्या स्थायिक लोकांकडूनच, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले. जाणून घेऊया ह्या कष्टकरी हातांची प्रेरणादायी गाथा.
तर आपल्यासोबत आता संतोष कांबळे सर आहेत, तर आपण त्यांना विचारूया की या विहाराच्या मागचं नेमका इतिहास कसा आहे आणि हे विहार कसं बांधलं गेलं. तर हे एवढं छान विहार बांधण्याची जी संकल्पना आहे कोणाच्या डोक्यात आली?
आमचे जे वडील समान जे आमचे आजोबा होते, पंजोबा होते किंवा बाबांसारखे असे समान त्यावेळची जी अशिक्षित मंडळी होती त्यांनी त्यावेळेला बाबासाहेबांचा जो हस्ती कळस आहे ते आमचे समता सैनिक दलाचे श्री आयुष्यमान राजाराम मानकाजी कांबळे हे बाबासाहेबांच्या समता सैनिक दलामध्ये होते. आणि त्यावेळेला जेव्हा महापरिनिर्वाण बाबासाहेबांचा झाला त्यावेळेला त्यांनी तो हस्ती तिथल्या बाबासाहेबांचा जतन करून इथे कापडगावात आणल्या. आणि 1 जानेवारी 1957ला आमचं छोटंसं विहार होतं, त्याची स्थापना केली. अशिक्षित लोक होते, पण विचाराने बाबासाहेबांच्या प्रेरित राहून त्यांनी छोटंसं आपलं विहार बांधलं. आणि त्याच्यानंतर मग हे आज जे नवीन दिसते वास्तू, ही 3 वेळ आम्ही त्याचा जीर्णोद्धार करून ही मोठी इमारत भव्य दिव्य अशी बनवण्याचा आमचा संकल्प होता. आणि याच्या मागे आमचं असंच कारण आहे की ही जी इमारत आहे ही आपल्या समाजामध्ये मर्यादित नसून तर सर्व बहुजनांना एकत्र आणण्याचा आणि बाबासाहेबांची स्वप्न होती की हा भारत बौद्धमय करण्याचा जो त्यांची संकल्पना होती, त्याच्यासाठी हे प्रसार आणि प्रसार माध्यमातून त्याचा उपयोग करण्यासाठी आम्ही आमच्या पूर्वजांनी किंवा आमच्या जे निघून गेले त्या सर्वांनी या प्रती आम्हाला पुढच्या पिढीला त्यांनी वाटचाल दाखवली आणि हे सगळं धम्मासाठी आपण सगळ्यांनी वाहून घेतलं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे प्रयत्नशील आहोत.
तर एवढी छान माहिती दिलात तुम्ही. तर मला हे विचारायचं होतं की एवढं छान विहार बांधताना तुम्हाला काही अडीअडचणी वगैरे आलीत का?
हां, त्यावेळेला आमच्याकडं म्हणजे जो नोकरवर्ग जो रत्नागिरी, मुंबई या ठिकाणी जे लोक होते, त्यावेळेला आम्ही स्वतःच्या खिशाला ताण देऊन आपला जो आर्थिक जो सोर्स आहे हा आपल्या धम्मासाठी आम्ही वर्गणी स्वरूपात आम्ही काढून विहार ही त्याची पूर्ण निर्मिती नागपूर दीक्षाभूमी याचे प्रतिकृती ह्या भूमिकेतून आम्ही मनाशी संकल्प करून त्याच्यासाठी सगळ्या कर्मचाऱ्यांनी, आमच्या माता, आमचे वडीलधार, आमच्या जे माहेरवसनी हा सर्वांचं योगदान मिळालं आणि त्याच्यातून परत धम्मदान लोक देणारे होते, त्यांच्याकडूनही आम्ही जमा करून ही इमारतीसाठी आम्ही तरी 45 लाखापर्यंत आमचा हा स्ट्रक्चर उभा केला.
पण बऱ्यापैकी तुम्ही तुमच्या खर्चाने हे विहार बांधलात.
हा, हो. आम्ही पहिल्यांदा जो आमचे स्टार्ट जे आम्ही केले ते आमच्या सगळ्या भावकीचे आणि धम्मदानातून सगळ्यांनी आर्थिक सगळ्या प्रत्येकाने देऊन आपल्याला हा हातभार लावून या विहाराची निर्मिती करण्यासाठी संकल्प.
धन्यवाद. ठीक आहे.
साहेब, आपलं नाव कसं?
जय भीम. माझं नाव विश्वास रामा कांबे. मी या बहुजन हित संघ या संघटनेचा स्थानिक अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी काम करतोय. आणखीन या विहारासंदर्भात बरीचशी माहिती आपल्या आमच्या संघटनेचे अध्यक्ष आणखीन काही लोकांनी सांगितलेले आहे, तरी पण मी आपल्याला थोडक्यात माहिती सांगतो की ही संकल्पना आमच्या जे काही संघटनेचे जुने जाणते लोक होती त्यांची संकल्पना आणि माझे मित्र राजेंद्र कांबळे यांची सुद्धा संकल्पना होती की आम्ही हे नागपूरची दीक्षाभूमी प्रतिकृती ह्या ठिकाणी आपण साकारली पाहिजे आणि ह्यासाठी आपल्याला बऱ्याच लोकांकडून आम्ही निधी जमा केलेला आणि त्या निधीतून आणि आमच्या वर्गणीतून आमच्या महिला मंडळ, लहान लहान मुलांनी सुद्धा आम्हाला या विहारासाठी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आणि हा असा आम्ही भव्य दिव्य आमचा नागपूरची दीक्षा प्रतिकृती या इथे साकारलेली आहे. त्याचप्रमाणे त्या इथे आम्ही जो माता रमाई सभागृह या सभागृह बांधलेलं आहे आणि ह्या ठिकाणी पर्यटन येतात, त्यांची सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे ते व्यवस्था केलेली आहे. आम्हाला सुद्धा पुढील काही अजून सुविधा करायच्या आहेत. आम्हाला या ठिकाणी बुद्धविहारामध्ये भंतेजींना सुद्धा इथे ठेवण्याचा आमचा मानस आहे, परंतु काही आर्थिक सोर्स नसल्याकारणाने अजून ती आम्ही व्यवस्था केलेली नाही. पण पर्यटन येत आहेत, चांगल्या प्रकारे आम्हाला इथे सहकार्य देत आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे आमच्या वाडीतील महिला मंडळ, पुरुष मंडळी, तरुण वर्ग हे सुद्धा त्यांच्या चांगल्या प्रकारे व्यवस्था करतायत. असे ह्या आमच्या विहारामध्ये अजून आम्ही योजना आखलेली आहे. ती योजना पुढे सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे आम्ही करू ही आमची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आमच्या गावाचा सुद्धा इतिहास म्हणजे आमच्या कापडगाव हे आमचं महाराष्ट्रातलं पहिलं तंटामुक्त गाव आमचं घोषित झालेलं आहे. त्या ठिकाणी त्याचप्रमाणे आमचं या ठिकाणी आमचा समाज आणि इतर समाज हा आम्ही एकोपाने या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारे संकोच न करता एकमेकांच्या कार्यक्रमात सहभाग घेतो. एवढेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
साहेब, यानंतर आपण ज्या गोष्टी आत्ता या विहारच्या संदर्भात किंवा पर्यटक वगैरे येते या माध्यमातून आपण ज्या पर्यटकांसाठी एक शौचालय किंवा हे राहण्याची व्यवस्था माता रमाबाई आंबेडकर यांच्या स्मारकातून आपण भेटलेला जो निधी आणि या संस्थेनं ज्या ज्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत, हे पर्यटक क्षेत्र म्हणून तुम्ही आपण एक उद्दिष्ट संस्थेनं ठेवलेलं आहे आणि त्या उद्दिष्टाच्या माध्यमातून आपण हा आज पुढे जे काय कार्य करणार आहात आणि याच्या पुढे आपला मानस या विहाराच्या आणि या संस्थेचं उद्दिष्ट मानस, त्याचा मानस काय असेल हे जरा थोडक्यात
आमचं उद्दिष्ट म्हणजे कसं, या पुढचा माणूस, जशी आमची वाडीची एक संघटना आहे, चांगल्या प्रकारे संघटित आहोत आम्ही लोक, त्याचप्रमाणे हा विहाराचा आम्हाला या इथे बऱ्याचशा लोकांना याचा उपभोग आणि आम्ही जे मातारामाई सभागृह केलेलं आहे या इथे सुद्धा आम्ही वाचनालय सुद्धा केले आहे.
या पुढचा मानस,
त्या मुलांना त्या वाचनालयात आणि पुस्तकांमधून चांगल्या प्रकारे ज्ञान घेता येईल असे आमचा हा मानस आहे.
साहेब, आपलं नाव कसं?
जय भीम. माझं नाव प्रवीण भानू कांबळे. सध्या मी मुंबईत राहत असतो, पण मुंबईवरून नेहमी आमच्या विहारच्या संदर्भात जे काही कामकाज असेल त्या कामकाजानिमित्त आमचा विचारविनिमय करण्यासाठी आम्ही ज्या ज्यावेळेस संघटनेत्मक जेव्हा आमची बोलणी होते त्यावेळेस येत असतो. बाजूला घर देखील आहे.
बरं, एक माझा आता हा प्रश्न आहे की या संस्थेनं म्हणजे कापडगाव हितवर्तक संस्थेनं हा विहाराचा प्रकल्प जो इतक्या उत्तम रीतीने आत्ताच मान्यवरांनी आपल्या सगळ्यांनीच सांगितलेलं आहे की कोणत्या कोणत्या पद्धतीने हे विहार बांधण्यात आलं, त्यांच्यासाठी कुठल्या कुठल्या अडीअडचणी आल्या समोर, परंतु हा विहार माझ्या मतेने व्यवस्थित आणि या इको साऊंडप्रमाणे हा इथं विहार आहे. पण या विहार बांधताना तुम्हाला ज्या ज्या अपेक्षा होत्या किंवा तुम्हाला जी जी संकटं आली होती किंवा तुमच्याकडे अडचणी आल्या होत्या, त्या अडीअडचणीवरती मात करून ज्या वेळेला आपण या पुढे जात असताना इथून, तर आत्ता आपल्या येणाऱ्या पिढीसाठी किंवा येणाऱ्या कुठल्याही गोष्टीसाठी किंवा इतर महाराष्ट्रातल्या किंवा आपल्या या रत्नागिरी जिल्ह्यातील एक तरुणांना आणि एक समाज बांधवांना म्हणून आपण कोणता संदेश देणार आहात हे मला जरा वास्तव सांगितलं तर बरोबर.
आपल्या विचारला प्रश्नानुसार मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, जो बाबासाहेबांनी दिलेला संदेश आहे, शिका, संघटित व्हा आणि संघटित राहा, आणि ह्या शिका संघटित संघटित राहा ह्या विषयाला अनुसरून आम्ही 1 जानेवारी 1957 पासून जे विहाराची स्थापना झाली आहे आणि त्या स्थापनेपासून आजपर्यंत आम्ही पूर्ण संघ हा एक संघ आहोत. मुंबईपासून आज इथेपर्यंत मी आमच्या जे संपूर्ण तालुक्यातील, जिल्ह्यातील इतर जे आपले संघटना आहेत, बऱ्याचशा ठिकाणी मला दिसून येतं की शिका संघटित संघटित राहा, शिका संघटित, पण ते संघटित राहत नाहीये. माझं एवढं सांगणं असेल की तुम्ही संघटित राहा, शिक्षण तर आहे, जर संघटित राहून जर तुम्ही विकास केला तर संपूर्ण वाडीचा झालं तर आपल्या गावचा, गावच्या नंतर आपल्या पुढे तालुका, जिल्हा असे विकास होत जातील. तर एवढं सांगेन महत्वाचं आहे की संघटित राहून जो विकास कराल त्या विकासाला कुठेच तोड नाहीये. आमचा जो आतापर्यंत जो हा विहाराचा प्रवास आहे तो एक संघटित राहिल्यामुळे आहे आणि एक संघटित आम्ही जे काय इथे उपक्रम राबवले आणि त्या उपक्रमातून आम्ही हा इथपर्यंत विहाराचा उभारणी केली आहे. एक संघटनेत राहून आम्ही जो विहाराचा निधी पहिला जो काय जो 65 लाखाचा जो आम्ही खर्च केला तो आमच्या संघटनेने एकत्रित राहून उभारून हा डोम उभा केला होता आणि त्याच्यानंतर आम्ही हा गव्हर्नमेंटचा निधी आम्ही मागणी केली. पण हे सगळं जे काय शक्य झालं ते कशामुळे झालं तर एक संघटित राहिल्यामुळे. आणि एक संघटित राहूनच आम्ही हा आमचा पुढचा प्रवास चालू केला आहे. या पुढच्या प्रवासामध्ये आमचे काही विविध उपक्रम आहेत, त्या उपक्रमामध्ये तुम्ही जसं जसं पुढे याल ते तुम्हाला दिसून येईल आम्ही राबवले. आत्ताच आम्ही म्हणजे ते स्पष्ट करणं मला पण उचित वाटत नाहीये, पण आमचे काही पुढे भविष्यात उपक्रम आहेत तोपर्यंत तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही जसं जसं पुढे येईल ते तुम्हाला दिसून येतीलच.
धन्यवाद साहेब. की आपण आता पाहिलं, ज्यांनी या आम्ही ज्यांच्या ज्यांच्या मुलाखती घेतल्या या मुलाखतीमधून तरुणांनी म्हणजे या पिढीला कोणत्या कोणत्या पद्धतीनं संघटित राहणं हा शब्द महत्त्वाचा वाटतो आणि त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेनं किंवा बौद्ध बांधवांनी हा आपण संघटित राहणं आणि या संघटनेच्या माध्यमातून जी कामं होतात त्या आणि या बुद्धविहाराची निर्मिती झाली. मी या हितवर्धक कापडगाव या संघटनेला मी खरोखरच धन्यवाद देतो आणि या बुद्धविहाराची निर्मिती करणाऱ्या सर्व आजी माजी, विशेष करून राजेंद्र कांबळे यांचा आत्ता उल्लेख झाला होता, या त्यांच्याही स्मृती तिथ्यार्थ मी त्यांनाही अभिवादन करतो.
ज्या महामानवाने कोटींच्या आयुष्यात आत्मसन्मानाचा प्रकाश पेरला आणि भारतीय संविधानाच्या रूपाने देशाला समतेची नवीन दिशा दिली, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आज घराघरात पोहोचले आहेत. पण आज आपण अशा एका पवित्र स्थानी आलो आहोत जिथे केवळ त्यांचे विचारच नाही तर त्यांच्या अस्तित्वाचा एक अमूल्य अंश विसावला आहे. प्रेक्षकांनो, आता आपण त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहोत ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. कापड गावातील या बुद्ध विहाराच्या गाभाऱ्यात जतन करून ठेवलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो पवित्र अस्थिकलश आता आपण पाहणार आहोत. आणि ही अस्थि या गावात नेमकं कशी आली, या मागील श्रद्धेचा तो प्रवास काय होता, हे सांगण्यासाठी आज आपल्यासोबत एक खास व्यक्ती आहे जी या इतिहासाचा जिवंत वारसा आपल्याला सांगणार आहेत.
तर आपल्यासोबत आता महेंद्र कांबळे काका आहेत. तर काका, मला सांगा, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी ह्या गावात आणल्या गेली त्यावेळेचा काय प्रसंग होता, त्यावेळेचा काय माहोल होता?
त्यावेळचा माहोल म्हणजे असा होता की आमचे आजोबा राजाराम मानकाजी कांबळे हे समता सैनिक दलामध्ये कार्यरत होते आणि ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांची आंदोलनं किंवा भाषणं व्हायची त्या त्या ठिकाणी बाबासाहेबांचे संरक्षक म्हणून ते पाठीमागे असायचे. आणि हे सर्व करत असताना बाबासाहेबांच्या प्रेमापोटी, बाबासाहेबांच्या मायेपोटी ज्या वेळेला बाबासाहेब 6 डिसेंबर या दिवशी महापरिनिर्वाण झालं त्यांचं, त्यावेळेला दिल्लीवरून प्रेतयात्रा निघाली आणि मुंबईला शिवाजी पार्क या ठिकाणी आली. त्या ठिकाणी चित्तेला अग्नी दिल्यानंतर ज्या वेळेला राजाराम मानकाजी कांबळे हे तिथे समता सैनिक दलातर्फे पहारेकरी होते आणि पहारेकरी असताना शव पूर्ण जळालं आणि त्याच्यानंतर त्यांना अशी एक मनातून प्रेरणा आणि भावना उत्पन्न झाली की माझं एवढं प्रेम आहे बाबासाहेबांच्या प्रती, तर मला माझ्या गावामध्ये काहीतरी अस्तित्व म्हणून बाबासाहेबांचं मी या पवित्र अस्थिरक्षा घेतो. आणि ते नंतर घेऊन आले आणि आमचे काही त्यावेळचे संघटक, म्हणजे त्यावेळेला हे संघाची स्थापना पण झाली नव्हती, त्यावेळेला त्यांच्या कानावर घातलं. उदाहरणार्थ गोविंद शिवा कांबळे, सुडका सोनू कांबळे, भिकाजी सदाशिव कांबळे, भिका राघव कांबळे, हे काही वयस्कर मंडळी अशी होती. त्यांच्या कानावर टाकलं की मी असं असं घेऊन आलेलो आहे, याचं काय करूया.
आता त्यानंतर त्यांनी ते इथे स्थानिक ठिकाणी घेऊन आले आणि मग स्थानिक ठिकाणी आणल्यानंतर याचं संरक्षण कसं करणार, त्यावेळेला संरक्षण करण्यासाठी इथे छोटासा विहार बांधला गेला आणि त्याच्यामध्ये त्या पवित्र अस्थिरक्षा ठेवण्यात आल्या. आणि मग हे करत करत असताना मग संघटनेची स्थापना झाली सन 1 जानेवारी 1957ला स्थापना करण्यात आली. आणि तिथून पुढे मग आमच्या संघटनेची आणि पूर्ण गावाची अशी वाडीची प्रगती होत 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 गेली. आणि मग त्यावेळेला 3 जीर्णोद्धार आमच्या विहाराचे झाले. आणि हा जो आता विहार जो दिसतोय नागपूरची प्रतिदीक्षाभूमी, हा आता मला वाटतं 2007च्या आधी आम्ही संकल्पना आणली. आमचे बंधू राजेंद्र कांबळे एक इंजिनियर आहेत, त्यांच्याबरोबर होते, त्यांनी ती संकल्पना आणली. आणि मग ही संकल्पना साकार करण्यासाठी आम्हाला आमच्या पद्धतीने जवळजवळ 50-50 हजार रुपये नोकर वर्ग जेवढे होते तेवढे, स्थानिक ठिकाणचे नोकर वर्ग, मुंबईचे नोकर वर्ग असे एकत्र येऊन 50-50 हजार रुपये काढून जवळजवळ इथपर्यंत विहार झाला. आणि वरचा तो डोम आहे त्याला मग नंतर आम्ही हतबल झालो, कारण आम्ही सुद्धा रिटायर होत आलो आणि संघटनेजवळ आर्थिक निधी कमी पडायला लागला. त्यावेळेला मात्र मुख्यमंत्र्यांनी एक घोषणा केली होती की जयंतीनिमित्त, बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीनिमित्त ज्या ज्या गावामध्ये या संघटनेचा इतिहास असेल, गावामध्ये बाबासाहेबांचा किंवा आणि महापुरुषांचा, तर त्या त्या लोकांनी ॲप्लिकेशन करावं. मग आमचे या ठिकाणी प्रवीण कांबळे वगैरे आलेले आहेत, आम्ही 2-3 माणसांची मदत घेतली आणि मग हा पूर्णत्वास नेण्यासाठी सरकारचा आम्हाला निधी 1 कोटी 26 लाख मिळाला. त्याच्यातून वरचा हा टॉप झाला आणि ही समोरची इमारत झाली. आणि अजूनही आता आमच्या वर्गणीतून, आमच्या अजूनही वर्गणीतून हे जे सुशोभीकरण चाललेलं आहे आजूबाजूचं विहाराच्या, हे अजूनही आमच्या वर्गणीतूनच होत आहे. आता मात्र आम्हाला निधी मिळू शकत नाही असं आम्ही गृहीत धरून थोडी थोडी का होईना आम्ही वर्गणी काढून मग ती एक गट्टा रक्कम जमा झाली की मग आम्ही सुशोभीकरणाला सुरुवात करतो.
निसर्गाच्या सानिध्यात आणि विहाराच्या पवित्र छायेमध्ये मनशांती शोधणाऱ्या पर्यटकांसाठी स्थानिक लोकांनी एक स्तुत्य पाऊल उचललं आहे. विहाराच्या अगदी लगतच एक भव्य आणि सुसज्ज इमारत आता पर्यटकांच्या सेवेसाठी सज्ज केली आहे. केवळ राहण्याची सोय म्हणून नाही, तर ज्ञानाचा आणि विचारांचा वारसा जपणारे हे एक केंद्र ठरत आहे.
अच्छा,
तिथे एक वाचनालयाचा आम्ही एक रूम केलेला आहे
वाचनालय आहे इथे.
आणि ते पर्यटक येतात, ते पर्यटन येतात त्यांच्यासाठी राहण्याची, झोपण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे. हॉल आहे.
खूप छान आहे इथलं.
खूप खूप भारी आहे. अच्छा, हे इथे वाचनालय पण आहे, इथे वाचनालय पण आहे.
सोबतच वाचनप्रेमींसाठी येथे एक समृद्ध वाचनालय देखील आहे, जिथे शांततेत पुस्तकांच्या विश्वात हरवून जाता येतं. त्या पवित्र अस्थिकलशाकडे पाहताना एका क्षणासाठी काळ जणू स्तब्ध झाला. डोळ्यांसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षाचा अख्खा इतिहास उभा राहिला आणि माझं मन भरून आलं. ते केवळ अस्थिकलश नव्हते, तर त्यात सामावलेली होती कोट्यावधी लोकांच्या उद्धाराची ऊर्जा आणि बाबासाहेबांचं अथांग अस्तित्व. त्या अस्थिकलशातून मला त्या महामानवाच्या विचारांची स्पंदनं जाणवली. जणू ते आजही सांगतायत की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या क्षणी झालेली ती जाणीव शब्दात मांडणं कठीण आहे. फक्त डोळ्यातून वाहणाऱ्या आसवांनीच त्या महान त्यागाला दिलेली ती एक मुख मानवंदना होती.
माऊलीची माया होता माझा भीमराया.
हा व्हिडिओ जगातील सर्व बौद्ध बांधवांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचवा. विशेषतः कोकणातील ज्या बांधवांना 6 डिसेंबर किंवा 14 एप्रिलला दादर चैत्यभूमीला जाणे शक्य होत नाही, त्यांनी रत्नागिरीजवळील पाली कापडगाव येथील विहाराला नक्की भेट द्या आणि बाबासाहेबांच्या अस्थींचे दर्शन घ्या. ही डॉक्युमेंटरी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय भीम.